अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत महाराजा जिवाजीराव शिंदे घराणे व श्रीगोंद्याचे अतूट नाते, शरद पवार यांचे प्रतिपादन. सर्व वर्ग खोल्यांमध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसविणार, चंद्रकांत दळवी यांचा विश्वास. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आज श्रीगोंदा येथे माननीय शरद पवारांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्रीगोंदा येथील महादजी शिंदे महाराजा जिवाजीराव विद्यालय, श्रीमंत विजयराजे कन्या विद्यालय आदींच्या विविध इमारती व विकास कामांचे भूमिपूजन सोहळा महाराजा जिवाजीराव विद्यालयातील प्रांगणात संपन्न झाला. यावेळी महाराजा जिवाजीराव शिंदे घराणे व श्रीगोंद्याचे अतूट नाते असल्याचं प्रतिपादन शरदचंद्र पवार यांनी बोलताना केले. प्रास्ताविक करताना विभागातील व महादजी शिंदे विद्यालय, महाराजा जिवाजीराव विद्यालय व कन्या विद्यालयाबद्दलच्या कार्याचा अहवाल सर्वांसमोर ठेवत सर्वांचे स्वागत बाबासाहेब भोस यांनी यावेळी केले. महादजी शिंदे जिवाजी कॉलेज व कन्या विद्यालयातील कोट्यवधी रुपयांच्या माध्यमातून इमारती बांधण्यात आल्याची माहिती व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंती साजरी करण्यात आल्याची, त्याचबरोबर शैक्षणिक गुणवत्ता, सुविधा, लॅबबद्दलची माहिती दळवी यांनी यावेळी बोलताना दिली. जितक्या वर्गखोल्या तितके इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवण्यात येतील असा विश्वास त्यांनी उपस्थितांना दिला. वय वाढलेले असताना, शारीरिक स्थिती खराब असताना शरद पवार प्रवास करत असल्याचे कौतुक आमदार बबनराव पाचपुते यांनी बोलताना केले. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये पद्मभूषण खासदार शरदचंद्र पवार यांनी उपस्थित मान्यवर, नागरिक, विद्यार्थी व विद्यार्थ्यांना उद्बोधन केले. बोलताना ते म्हणाले,
अतिशय उत्तम दर्जाचं शिक्षण देण्याचं काम करतात आणि तेव्हा तिथं ते झाड लावले. आज तो वटवृक्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरला आहे. महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा काही काम आणि ही एकमेव संस्था अशी आहे की तिचा प्रचंड विस्तार झाला आणि हा जो विस्तार झाला तो महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये आहे.
नगर जिल्हा या कामामध्ये नेहमीच अग्रभागी आहे. नगर जिल्ह्यातल्या अनेकांनी रयत शिक्षण संस्थेच्या पाठीशी आपली सगळी शक्ती उभी केली. शंकरराव काळेंचा उल्लेख करावा लागेल, रावसाहेब शिंदेचा उल्लेख करावा लागेल. जयंतीराव शिंदे यांनी या कामाला सुरुवातीच्या काळामध्ये प्रोत्साहन दिले. श्रीगोंदा आणि शिंदे परिसर यांचं एक वेगळं नातं होतं. लहानजी शिंदे एक ऐतिहासिक अशा प्रकारचे शूर सेनानी की ज्यांनी आपली शक्ती आणि शौर्य सर्व देशाला दाखवलं. आणि आनंदाची गोष्ट आहे की महादजी शिंदेचा जर तुम्ही चरित्र वाचलं तर त्यांचा काही कालखंड, थोडा कालखंड श्रीगोंदा तालुक्यामध्ये गेला, इथेही त्यांचं वास्तव्य होतं. त्यांची या ठिकाणी शेतीवाडी होती, जमिनी होत्या आणि या इथल्या लोकांच्या जीवनात बदल करण्याच्यासाठी उपयुक्त कराव्या अशा प्रकारची भूमिका जयंतीराव शिंदेंनी केली. हे सगळं कशासाठी करायचं? करायचं एकाच कारणासाठी, अण्णांची अपेक्षा होती की आमची पुढची सगळी पिढी शिक्षणदृष्ट्या संपन्न व्हायला हवी, आणि ते काम त्यांनी केलं. आज दिवस बदलले, गरजा बदललेल्या आहेत. आजच्या भाषणामध्ये देवेंनी काही गोष्टी सांगितल्या. डिजिटल एज्युकेशनच्या संबंधीची कन्सेप्ट त्यांनी तुम्हाला लोकांच्या समोर मांडली. ठिकठिकाणच्या शाखेमध्ये हे बदल कसे आणता येईल, ही आधुनिकता कशी आणता येईल, हे तंत्रज्ञान कसं आणता येईल आणि या तंत्रज्ञानाच्या संबंधीचा एक विश्वास आमच्या मुला मुलींच्यामध्ये कसा तयार करता येईल आणि त्यामधून त्यांचं व्यक्तिमत्व हे कसं संपन्न होईल, यासाठी संस्थेच्या वतीनं संस्थेचे सगळे सेवक आणि हितचिंतक या सगळ्यांच्या मदतीनं प्रयत्नाची पराकाष्ठा करतात. पण माझी खात्री आहे की आणखी काही दिवसामध्ये तुम्हा सगळ्यांच्या शिवाय या आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं एक वेगळं झालेलं दिसेल, सुधारलेलं दिसेल आणि तेच काम आपल्याला करायचे. त्याची मागणी त्या खेडूतांनी केली होती. हा कोण खेडूत होता? हा खेडूत दुसरा तिसरा होता, त्याचं नाव ज्योतिबा फुले. आणि कवी लावला आपल्या आयुष्यामध्ये जे आदर्श फुले ठेवले, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचा उल्लेख हा ते कधी विसरले नाही. आणि त्या वास्तूचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
खासदार शरद पवार यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीनं प्राचार्य महादेव जरे यांच्या उपस्थितीत शिवाजी कॉलेजचे स्विमिंग टँक, इंडोर स्टेडियम, रयत शताब्दी वर्गखोल्या व विविध प्रयोगशाळांचे उद्घाटन, तसेच महादजी शिंदे विद्यालयाचे बहुउद्देशीय सभागृहाचे भूमिपूजन, कन्या विद्यालयाची नूतन इमारत, महादजी शिंदे इंग्लिश मीडियमची G+ इमारतीचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. अरविंद कापसे व मित्रमंडळाच्या वतीनं संत तुकाराम गाथा शरद पवारांना भेट देण्यात आली. तसेच संत तुकाराम वृक्ष संवर्धन समितीचा लोगोचं प्रकाशन पवारांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. शैक्षणिक उठाव व सेंद्रिय शेती तसेच बियाणांचे संकरित वाण याकडे शरद पवार यांनी सर्वांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद साळवे सर, शहाजी मखरे सर व धीवर मॅडम यांनी, तर आभार जिवाजीराव कॉलेजचे प्राचार्य महादेव जरे यांनी यावेळी सर्वांचे आभार मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.